म्हटलं रमाईचं निलिमाताई धन्यवाद. यानंतर अध्यक्षीय भाषण बोरकर मॅडम ह्या दोन शब्द सांगतील अशी मी त्यांना विनंती करते.
सगळं युनिट, सम्यक महिला मंडळाचे महिला मंडळ, शारदानगर, लक्कडगंज, इंदिरानगर, जनक रेसिडेन्सी येथून आलेले सगळे पदाधिकारी, आज रमाईच्या जयंतीनिमित्त आपण इथे उपस्थित झाला आहात. अतिशय गौरवाची म्हणजे बाब आहे. त्याचबरोबर बाबासाहेबांनी आपल्याला जो एक विचार दिला आणि हा विचार रमाईच्या त्यागातून आमच्या समोर उभा झाला. समर्पणाला आजच्या प्रसंगी वंदन करते आणि विशेषतः की बाबासाहेबांनी जे आम्हाला 5 लाख लोकांना दीक्षा दिली, परंतु भारत बौद्धमय होऊ शकला नाही आणि भगवान बुद्धांनी केवळ 5 लोकांना, 5 भिक्षूंना पहिली धम्मदीक्षा दिली, म्हणून भारतातला बौद्ध धम्म हा पैलतीरी गेला. म्हणजेच निष्ठावान लोकांनी हा धर्माचं रुंजन केलं, या धर्माला पलीकडे घेऊन गेले, बाहेरच्या देशामध्ये घेऊन गेले. आम्ही 5 लाख असूनही आम्ही निष्ठावान आहोत, काय राहिलो काय बाबासाहेबांच्या प्रती, हा आजच्या संशोधनाचा अतिशय महत्त्वाचा विषय आहे. आणि त्याचबरोबर बाबासाहेबांच्या प्रती आपण पाहतो की बाबा म्हणजे रमाईचा जेव्हा आपण इतिहास पाहतो तेव्हा महाडचाही आम्ही इतिहास जेव्हा बघतो तेव्हा या म्हणजे एका बॅरिस्टराची पत्नी जेव्हा बाबासाहेबांना म्हणते की या महाडचं एवढं मोठं आंदोलन सुरू झालेलं आहे, या महाडच्या आंदोलनामध्ये तुम्ही मला घेऊन जा. बाबासाहेब म्हणतात काय करशील रामू तिथे येऊन? तेव्हा रमाई म्हणते मी तिथं काय करणार आहे, मला काही येणार नाही, परंतु मी तिथं फक्त स्वयंपाक करून माझ्या या येणाऱ्या लोकांना मी जेवू घालेल. हा आहे त्याग, हे आहे समर्पण. एवढंच नाही की जेव्हा बाबासाहेब आपल्या वेगवेगळ्या म्हणजे फॉरेनमध्ये शिकत असताना हीच रमाई आहे की जी रमाई आपल्या एका शेजारच्या हिराबाई नावाच्या महिलेला घेऊन ती एका मौलवीच्या, मुंबईच्या मौलवीच्या फॅक्टरीमध्ये जाते आणि जेव्हा त्या मौलवीला कळते, त्या मुसलमान मौलवीला कळते की रमाई ही एका बॅरिस्टराची पत्नी आहे, तेव्हा ते तिला सांगतात, ते तिला म्हणतात रमाईला की रमाई, तू आजपासून माझी बेटी आहेस, कारण माझी झेलम, यांच्या नाव पोरीचं नाव झेलम असते, त्या झेलम जशी माझ्यासाठी आहे तशी तू माझ्यासाठी माझी आजपासून तू माझी बेटी ठरलेली आहे. म्हणजे हा हे औदार्य, हे एक समर्पण, हा त्याग, हा रमाईच्या औदार्य, रमाईचं सहनशीलता, रमाईचा जो त्याग आहे, हे याचं वर्णन करताना बाबासाहेब म्हणतात की मला या जगातील जी पुस्तकं आहेत ही पुस्तकं मला या रमाईच्या त्यागाच्या पुढं, समर्पणाच्या पुढं फिकी वाटतात. आणि या अशा या समर्पणाच्या मातेला आम्ही वंदन करत आहोत. आणि त्यामध्ये आज मी तुमचा अंत पाहणार नाही, कारण आज आम्हाला म्हणजे जी मानसिकता आमची आहे, कारण की ज्या रमाईना या त्यागातून हे आमच्या समोर एक ब्रिज निर्माण केलेलं आहे, रमाईना आमच्यासाठी जो एक वसा ठेवलेला आहे तो वसा आम्ही पुढे नेणार काय, हे आज त्याचंही आज मनन करणं, चिंतन करणं अत्यंत गरज आहे. कारण की मला सांगावंसं वाटते की आंबेडकरांची लेख तू, आंबेडकराची लेख तू, साठा तू चांदणे आणि तूच ज्वाला. तू जर मनात ठरवले तर दिवसाचा रात्रही होऊ शकते, रात्रीचा दिवस होऊ शकते. एवढी मोठी धमक ही या आंबेडकरी समाजाला बाबासाहेबांनी दिलेली आहे. आणि म्हणून ही आंबेडकर बौद्ध महासभेने जी ही चळवळ उभी केलेली आहे, धम्म चळवळ उभी केलेली आहे, सामाजिक चळवळ उभी केलेली आहे, जी सांस्कृतिक चळवळ उभी केलेली आहे, या चळवळीच्या माध्यमातून, कारण या चळवळी उभ्या होत असतात त्यासाठी विशिष्ट उद्देश असावा लागतो, विशिष्ट तत्वज्ञान असावं लागते, विशिष्ट भावना असावा लागतात. आणि या भावना, विचार आणि तत्वज्ञान हे जेव्हा कृतीमध्ये उतरवल्या जाते तेव्हा ती चळवळ तयार होते. आणि म्हणून समाजाच्या विकासासाठी या चळवळीच्या माध्यमातून आपल्याला एक नवसमाज निर्माण करायचा आहे. आणि त्यासाठीच हा चळवळीच्या माध्यमातून जर समाजाचा विकास करायचा असेल, समाजाचा विकास करायचा असेल तर आपल्याला ही चळवळ अधिक लोकाभिमुख करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि या चळवळीमध्ये आज तुम्ही सर्व समावित झालेले आहात, सर्व समाविष्ट झालेले आहात. त्यामध्ये खरोखर तुम्ही म्हणजे तुम्हाला तुमचं आभार किंवा भाषण.